जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुईज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भुईज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या भुईज मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व विलास पेलवान देशमुख यांच्या गुरुची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये सातारा एक्सप्रेस बलमाची व बादलची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 4मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 4चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व गुरुची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये लढत चालू होती, मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा असलेला गुरु दुसऱ्या तासामध्ये गाडी ओढत होता आणि त्यामुळेच गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व गुरुची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरनी कालच पाटण मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये फायनलसाठी पात्र झालेल्या गाडीला म्हणजेच सातारा एक्सप्रेस बलमाला व बादलला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.